रुद्र तेज शिव शंभू भूपती महादेव तू दिव्य जती, शरण तुला जो जाणील भक्ती कर विनाशासुरी शक्ती. परमशिष्य विचल गुरु भक्ती किमयागार तू धर्मपती, प्रगट दिव्य रूप भस्म विभूती सिद्धेश्वर शिव गोरख जती.
गुरुदेव,
शुभम भवतु. भरतरी, कसा आहेस?
आपली कृपा आहे गुरुदेव.
अगदी योग्य वेळी भेट झाली आहे बघ. मी गुरुदेवांना भेटायला चाललो आहे. आदिशक्तीला प्रसन्न करून घेण्यासाठी ते एका स्थानावर पोहोचले आहेत.
गुरुदेव, आपण मलाही सोबत न्यावे अशी माझी इच्छा आहे.
भरतरी, अशा वेळी आपण तिथे असलंच पाहिजे. चल माझ्यासोबत.
जशी आज्ञा गुरुदेव. चला.
निरंजन अलख निरंजन अलख.